चिकनगुनियाची साथ भयंकर, आजार टाळण्यासाठी या 6 गोष्टींची काळजी अवश्य घ्या. कशी ओळखायची लक्षणं? मंडळी, पावसाळ्यात संसर्गजन्य आजारांचे प्रमाण वाढते, तसेच डासांमुळे पसरणारे आजारही या काळात डोकं वर काढू लागतात. कारण पावसाळ्यात पावसामुळे अनेक ठिकाणी पाण्याची डबकी साचून राहतात, त्यामुळे डासांचे आणि डासांमुळे पसरणाऱ्या आजारांचे प्रमाण आपोआपच वाढते. मध्यंतरी पुण्यामध्ये झिका व्हायरसचे रुग्ण वाढल्याचे वृत्त होते. आता संपूर्ण महाराष्ट्रातच चिकनगुनियाचे रुग्ण वाढत आहेत. हा आजार होऊ नये म्हणून काही गोष्टींची विशेष काळजी घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि या आजाराची लक्षणे काय आहेत हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं. चला तर मग जाणून घेऊया कशी ओळखायची चिकनगुनियाची लक्षणं. चिकनगुनियाचे संक्रमण झालेल्या व्यक्तीला सुरुवातीला पोटऱ्यांमध्ये गोळ्या आल्यासारखे होते, अंग आणि डोके जड पडते, ताप येतो. त्यानंतर अगदी एका दिवसातच शरीराचे सगळे जॉईंट्स दुखू लागतात. जॉईंट्स दुखणे सुरू झाले की त्यानंतर काही तासातच ते एवढे आखडून जातात की कोणतीही शारीरिक हालचाल करणं कठीण होऊन जातं. या कुशीवरून त्या कुशीवर वळणे, उठणे, बसणे, एखादी वस्तू उचलणे अशा सहज सोप्या गोष्टी करतानाही खूप त्रास होतो. 2 ते 12 दिवस असा त्रास व्यक्तींना जाणवू शकतो. त्यानंतरही काही दिवस जॉईंट्स पेन सुरूच राहते. तर या लक्षणांवरून आपण ओळखावं की आपल्याला चिकनगुनिया झाला आहे की नाही आणि त्वरित आपण इलाज करायला घ्यावा. आता चिकनगुनिया होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यावी, तर सर्वात पहिलं म्हणजे की आपल्या आजूबाजूला डास असणार नाहीत किंवा निर्माण होणार नाहीत याची काळजी आपण घेतली पाहिजे. नंबर 2, 5 दिवसांतून एकदा घरातली पाण्याची सगळी भांडी रिकामी करून स्वच्छ घासावी, कारण पाण्याच्या भांड्यात ओलसर भागात डासांची अंडी असू शकतात. ती भांडी पूर्णपणे वाळून कोरडी झाल्यानंतरच पुन्हा त्यात पाणी भरा. घराच्या आजूबाजूला असणाऱ्या कोणत्याही वस्तूमध्ये पावसाचे पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्या. नंबर 4, घरात मनी प्लांट, बांबू प्लांट किंवा इतर कोणतीही वनस्पती ठेवत असाल तर त्यात पाणी साचू देऊ नका. नंबर 5, डासांना पळवून लावणाऱ्या साधनांचा पुरेपूर वापर करा. 6, डास चावू नयेत म्हणून संपूर्ण अंग झाकून राहील असेच कपडे घाला. तर मंडळी, ही होती चिकनगुनियाची लक्षणे आणि आपण हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दलची माहिती. तर चिकनगुनिया होऊ नये म्हणून आपण अवश्य ती काळजी घेणं फारच गरजेचं आहे. यासोबतच आपला आहारसुद्धा सकस असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे चिकनगुनियाच्या या साथीच्या आजारामध्ये या लक्षणांवरून आजारांची ओळख करून घ्या आणि आपले आरोग्य उत्तम ठेवा आणि चिकनगुनियासारख्या भयंकर आजारापासून लांब राहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.